नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधव, वृद्ध नागरिक, वृद्ध महिला यांच्यासाठी आता खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचे पेन्शन वाटप सुरू झालेले आहे. आता वेगवेगळ्या जिल्ह्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले आहेत आणि किती पैसे जमा झाले आहेत, तुम्हाला कधी पैसे मिळतील या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. काही जणांना दीड हजार, अडीच हजार असे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट बघू शकता, यांना अडीच हजार रुपये जमा झालेले आहे. यांच्या बँकेमध्ये यांना पण अडीच हजार रुपये जमा झालेले आहे, यांना पण अडीच हजार रुपये जमा झालेले आहे. काही जे निराधार बांधव आहेत, दिव्यांग बांधव सोडून त्यांना दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बुलढाणा, जळगाव जामोद, महाड, रायगड, नंदुरबार, धुळे अशा विविध जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमचा मोबाईलमधील मेसेज चेक करा आणि तुम्हाला पैसे जमा झाले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत आणि कोणाला साडेतीन हजार रुपये जमा झाले असेल त्यांनीसुद्धा या ठिकाणी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण खूप दिवसापासून या पैशांची वाट बघत होतो, पेन्शनची वाट बघत होतो. तर मित्रांनो, या संदर्भात आपण वेळोवेळी अपडेट देत राहिलो. तुम्ही आपल्यावर विश्वास ठेवला, चॅनलवर विश्वास ठेवला आणि या विश्वासानुसार आपण सांगितले होते की आज संध्याकाळपासून हे पैसे जमा होणार आहे आणि त्याप्रमाणे हे पैसे जमासुद्धा झालेले आहे. तर सर्व दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला पैसे जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा जिल्हा तुमचा कोणता आहे ते पण ते सुद्धा टाका. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.